लोणार तालुक्यातील वेणी या गावामध्ये परवा झेंडा लावण्यावरून दोन गटामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करत दोन्ही गटांना समजावून सांगून त्या गावामधील वातावरण सुरळीत केलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे देखील दाखल केले. आज People's Republican Party of India Kawade गट या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ साळवे हे लोणार तालुका येथील वेणी या गावामध्ये पीडित आणि दलित समाजाला भेट देऊन परत निघाले असता वेणी गावापासून एक किलोमीटर अंतरावर काही अज्ञात इसमांनी त्यांच्या कारवर हल्ला केला आणि दगडफेक देखील यावेळी करण्यात आली. तसंच लाठीकाठीनं गाडीवर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी मेहकर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू आहे.
मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे, राहणार मलकापूर. आज दिनांक पंधरा रोजी वेणी येथे आमच्या दलित समाजावर झालेल्या अन्यायाबद्दल आमचे नेते रा राष्ट्रीय नेते जयदीपजी कवाडे यांच्या आदेशावरून त्या गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी गेलो असता परत येताना काही लोकांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या गाडीचे नुकसान केले, गाडीवर मारझोड केली आणि आमचा एक मनुष्य कुठंतरी मिसिंग झालेला आहे. की वेणीवासियांना, माझ्या समाजात सगळ्या लोकांना शांतता, त्यांनी शांतता ठेवावं. शांततेमुळे सगळं काही होतं. ओके, जय.